अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पांडुरंग नरसिंग बोधले, संचालक धरतीधन ॲग्रोसेस जळगाव. आज आपण अ, पीक प्रात्यक्षिक पाणी करता जे लाईव्ह डेमोचं प्रदर्शन लागलेलं आहे तुंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली इथं Ardour Seeds या कंपनीचं. मागील चार वर्षामध्ये जर आपण बघितलं तर Ardour सीड्सने संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये आपली एक वेगळी अ, छाप बनवलेली आहे या अ, सगळ्या प्रॉडक्टच्या माध्यमातून. त्याच्यामध्ये प्रामुख्याने टरबूज असेल, त्याच्यानंतर झेंडू आहे. झेंडूच्या बाबतीत जर आपण विचार करायचा झाला तर आपण ज्या प्रक्षेत्रावर आज उपस्थित आहोत ते आहे यश ऑरेंज. यश ऑरेंज झेंडूमध्ये प्रामुख्याने शेतकरी बंधू जे बघतात ते म्हणजे अ, त्याची क्वालिटी. जर आपण आज या यश ऑरेंजचा जर विचार केला तर अतिशय जबरदस्त क्वालिटी आहे. जर आपण त्याला दाबून जरी बघितलं तरी त्याचा जो मूळ गुणधर्म आहे तो तो सोडत नाहीये. अतिशय जबरदस्त क्वालिटी या झेंडूमध्ये आहे. कलर अतिशय जबरदस्त. बऱ्याच वेळा कॉईन्स इथं पडल्यामुळे क्वालिटी खराब होऊन जाते, तसा कुठलाही प्रकार आपल्याला इथं दिसत नाही. त्यामुळे अ, मला तर वाटतं की शेतकरी बंधूंनी अ, मागील दोन वर्षामध्ये हा जो यश ऑरेंज आहे याला बऱ्यापैकी मागणी या अ, अ, संपूर्ण महाराष्ट्रामधून किंबहुना संपूर्ण भारतातून येत आहे. त्यामुळं या प्रॉडक्टला आपण यावर्षी ट्राय करायला काही हरकत नाही.